मी जीजूंना म्हणाले, "जीजू, सुहागरात में पति और पत्नी करते क्या है?" तेव्हा जीजू मला म्हणाले, "अंजलि, यह एक तरह का खेल ही होता है जो हमें शादी के बाद ही खेलने को मिलता है. बहुत मज़ा आता है." मग मी जीजूंना म्हणाले, "जीजू, यह खेल हम शादी के पहले नहीं खेल सकते हैं क्या?" जीजू मला म्हणाले, "तुम्हें खेलना है क्या यह खेल?" त्यावर मी जीजूंना म्हणाले, "खेलना है और जानना भी है कैसे खेला जाता है." तेव्हा जीजू मला म्हणाले, "मैं सिखाता हूँ तुम्हें." जीजू असं म्हटल्यावर मी लगेच तयार झाले. आणि मग जीजू, माझ्या बहिणीचे नाव आरती आहे. याच महिन्याच्या 5 तारखेला तिचं लग्न झालं होतं. आरती ही प्राथमिक शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होती आणि तिचे अरेंज मॅरेज झाले होते व जीजू हे पोलिसात जॉबवर होते. त्यांनी लग्नासाठी 15 दिवसाची सुट्टी काढली होती. ते त्यांच्या परिवारातील एकटे सदस्य होते. त्यांना आईवडील पण नव्हते. ते लहान असतानाच एका अपघातात त्यांच्या आईवडिलांचा मृत्यू झाला होता. त्यांचा सांभाळ मामा मामीनेच केला होता. लग्नाच्या 5 दिवसानंतर आई व बाबांनी ताई व जिजूंना आमच्या घरी बोलवले होते. असेही ते त्यांची सुट्टी संपण्याच्या 10 दिवसा अगोदर ते ताईला सोडण्यासाठी आमच्या घरी येणारच होते. माझे नाव भारती. मी सध्याला BAच्या दुसऱ्या वर्गात शिक्षण घेत आहे. तेव्हा जिजू व ताई घरी आले. त्याच वेळेस मी पण कॉलेजहून घरी आले होते. ताई व जिजू हे दोघेही दुसऱ्या रूममध्ये होते आणि ताईही त्यांच्या शर्टची बटणे उघडत होती व जिजूंचा एक हात ताईच्या त्या ठिकाणी होता. मग जिजू ताईला म्हणाले, "अरे यार आरती, तुम्हारे पापा ने हमें बहुत जल्दी आपके घर बुला लिया. अभी तक तो हमारी सुहागरात भी नहीं हुई." त्यावर ताई जीजूला म्हणाली, "अजी, आपकी भी छुट्टियां ख़त्म हो रही है, इसलिए पापा ने जल्दी बुला लिया. रही बात सुहागरात की, तो वो तो हम यहाँ पर भी मना लेंगे." तेव्हा तिचा साडीचा पदर खाली सरकून ते तिच्या त्या ठिकाणी स्पर्श करू लागले. त्या दोघांचे दृश्य मी रूमच्या उघड्या असलेल्या दारासमोरून उभी राहून पाहत होते.
मी माझ्या आयुष्यात प्रथमच अशी कोणाला पाहत असल्याने माझाही मनात तशीच करण्याची इच्छा जागृत होत होती. आता हळूहळू जीजूंनी ताईचा ब्लाऊजची हुकं उघडायला सुरुवात केलीच होती आणि इकडे माझाही हात माझ्या त्या ठिकाणी आलाच होता. तेव्हा जीजूचे लक्ष माझ्याकडे गेले आणि ते ताईपासून लांब झाले. मग ताई जीजूंना म्हणाली, अरे क्या हुआ, आपका इतना अच्छा मूड बना था, रुक क्यों गए? त्यावर जीजू म्हणाले, अभी नहीं, रात में मौका मिलेगा तब देखेंगे, अभी दरवाज़ा भी खुला है, कोई ना कोई आ जाएगा. अजूनही जीजूचे लक्ष माझ्याकडेच होते. आता ताई तिच्या ब्लाऊजची हुके लावण्यात व्यस्त झाली आणि मी माझ्या खांद्यावर टांगलेले बॅग त्याच ठिकाणी ठेवून मी किचनकडे गेले आणि काही वेळातच ताईही किचनमध्ये आली. मग मला पाहून ताई म्हणाली, अरे भारती, केव्हा आलीस? तेव्हा मी ताईला म्हणाले, तू व जीजू अगदी रोमॅन्टिक मूडमध्ये होते त्याच वेळेस मी घरात आली होती. पण एक काम सांगू का ताई, माझे कपडे त्या ठिकाणी कपाटात ठेवलेले आहेत. जर तू जीजूंना काही वेळासाठी बाहेर आणशील तर मी पण माझे कपडे चेंज करू शकते. तेव्हा ताई मला ठीक आहे म्हणाली आणि जीजूंना बाहेर बोलवण्यासाठी ती रूममध्ये गेली. पण ती लागलीच बाहेर आली आणि माझ्याजवळ येऊन म्हणाली, अरे अंजली, तुझी जीजू तर रूममध्ये नाहीत, ते ऑलरेडी बाहेरच असतील, जा लवकर, कोणीच नाही आहे रूममध्ये. म्हणून मी आरामात रूममध्ये आली आणि दाराची कडी लावून माझ्या अंगावरील पूर्ण कपडे बाजूला ठेवून मी कपडे बदलू लागली. मग काही वेळाने मला बाथरूममधून पाण्याचा आवाज येऊ लागला. ताई तर म्हणाली रूममध्ये कोणी नाही, मग बाथरूममध्ये कोण असणार? ते पाहण्यासाठी मी बाथरूमच्या दाराजवळ आली आणि दार हळूच आतल्या बाजूने ढकलला. जीजू हे शॉर्ट पॅन्टवरच शॉवरखाली उभे राहून अंघोळ करत होते. जीजूच्या बॉडीचा फिटनेस अतिशय सुंदर व ब्युटिफुल दिसत होता. खरं ज्या प्रकारे ते बाहेरून शर्टवर दिसायचे त्याहून अधिक सुंदर ते आतूनही दिसत होते.
जीजूची अंघोळ झाल्यानंतर त्यांनी वर टांगलेला रुमाल आपल्या तोंडावर टाकला आणि ते माझ्याकडे चेहरा करून वळाले. तेव्हा माझे लक्ष त्यांच्या त्या ठिकाणी गेले. त्या भिजलेल्या कपड्यात त्यांचे ते असे दिसत होते की मी त्यांचे वर्णनही स्वतःला करू शकत नव्हते. आता तर जीजूंची अंघोळही झाली होती. जर त्यांनी मला दाराजवळ आत डोंगरताना पाहिले तर माझी काही खेर नाही. म्हणून मी लवकरच ते बाहेर येण्याअगोदर त्या रूममधून निघून सरळ किचनमध्ये गेले. मग मी, ताई व आई आम्ही फटाक्यात दुपारचा जेवणाचा संच लावून स्वयंपाक पूर्ण केला. मग सर्वांचे जेवण झाल्यानंतर ताई व जीजू बेडरूममध्ये झोपण्यासाठी गेले आणि इकडे आई व बाबा बाहेरच ओठ्यांवर बसून राहिले. काही वेळानंतर आई व बाबा हे काकांच्या घरी निघाले आणि मी जीजूंशी गप्पा गोष्टी करण्यासाठी त्यांच्याच रूममध्ये थांबली. मी बेडच्या साईडला स्टूल टाकून त्यांच्या पायासमोर बसून राहिली आणि ताई ही जीजूच्या शेजारी झोपली. तेव्हा मी जीजूला म्हणाले, जीजू, आपकी शादी के कुछ फोटोज आपके मोबाईल में आए होंगे, मुझे भी दिखाओ ना. तेव्हा जीजू मला म्हणाले, ज़्यादा तो नहीं मगर 50 के आसपास होंगे फोटो मोबाईल में. मी गाऊनवरच जीजूंच्या समोर बसली होती. मग मोबाईलमध्ये फोटो पाहता पाहता ताईलाही झोप लागली होती. तेव्हा जीजूने त्यांच्या डोक्याखाली ठेवलेली उशी माझ्याकडे केली आणि लोडूनच ते मोबाईलमध्ये मला फोटो दाखवू लागले. काही वेळ झाल्यानंतर जीजू मला म्हणाले, भारती, ऐसे उल्टा लेटने से मुझे कमर में काफ़ी दर्द हो रहा है. तुम ऐसा करो, आरती और मेरे बीच में सो जाओ और वैसे ही तुम मेरे मोबाईल में फोटो देखती रहो. तेव्हा मी एक शब्द न बोलता लागलीच जीजूंना हो म्हणाली आणि माझ्या जागेवरून उठून मी जीजू आणि ताईच्या मध्ये येऊन झोपली. जीजूंचा मोबाईल माझ्या हातात होता आणि त्यांच्या डोक्याखाली आता त्यांनी तीन उशा ठेवल्या व त्यांचा एक हात त्यांनी ताईच्या खांद्यावर ठेवला. आता ताई पण माझ्याकडे तोंड करून झोपली होती. मग जसा जसं फोटो पाहत पाहत मी पुढे पाहू लागली तेव्हा एक फोटो ताईचा सेपरेट त्या ठिकाणी मला दिसला. मग मी जीजूला म्हणाले, जीजू, दीदी का यह फोटो कितना खूबसूरत है.
त्यावर जीजू मला म्हणाले, तुम्हारी दीदी की बात ही अलग है. वो ही खूबसूरत, इसलिए तो मैंने उससे शादी की है. मगर हमारी सुहागरात हो जाती तो बहुत मज़ा आ जाता. तेव्हा माझे लक्ष जीजूंकडे गेले. त्यांचे लक्ष माझ्या त्या ठिकाणी होते. मी तिरकस डोळे करून माझा त्या ठिकाणी पाहिले तेव्हा मला समजले की माझ्या गाऊनचे वरचे दोघंही हुक उघडे होते आणि जीजू एकटक नजरेने माझ्या त्या आतल्या कपड्यांकडे पाहत होते आणि त्यांच्या एका हाताने ते जेव्हा ताईच्या त्या ठिकाणी स्पर्श करू लागले, त्याच वेळेस ताईही अधूनमधून हळूवार आवाज तिच्या तोंडातून येत होता. आता माझे लक्ष दोघांकडे होते. मग जेव्हा मोबाईलमध्ये माझा फोटो आला तेव्हा जीजू म्हणाले, भारती, तुम शादी में मेकअप करके काफ़ी सुंदर दिख रही थी. मुझे तो ऐसा लगने लगा कि काश तुम तुम्हारी दीदी से बड़ी होती तो आज तुम मेरी बीबी होती और हम दोनों ही अभी सुहागरात की तैयारी करते. अजूनही जीजूंचा एक हात ताईच्या त्याच ठिकाणी स्पर्श करत होता. मग मी जीजूंना म्हणाली, जीजू, सुहागरात में पती और पत्नी करते क्या है? तेव्हा जीजू मला म्हणाले, अंजलि, यह एक तरह का खेल होता है जो हमें शादी के बाद ही खेलने को मिलता है. इसमें बहुत मज़ा आता है. मग मी जीजूंना म्हणाली, जीजू, यह खेल हम शादी के पहले नहीं खेल सकते क्या? त्यावर जीजू म्हणाले, खेल सकते हैं ना, मगर शादी के पहले हमें उस खेल को काफ़ी संभल कर खेलना पड़ता है और शादी के बाद वही खेल फ्री स्टाइल हो जाता है. तेव्हा जीजू मला म्हणाले, तुम्हें खेलना है क्या यह खेल? त्यावर मी जीजूंना म्हणाले, खेलना तो है और जानना भी है कैसा खेला जाता है. तेव्हा जीजू मला म्हणाले, मैं सिखाता हूँ तुम्हें. जीजू असं बोलल्यावर इकडे ताई आडस देत आपले डोळे उघडू लागली. त्यावेळेस जीजूंनी मला उभे राहण्यासाठी सांगितले व बाहेर पाठवले. ताई आता तिच्या जागेवर उठून बसली होती आणि जीजूही ताईच्या शेजारी बसले होते. पण ताईच्या गाऊनची तिघही हुक उघडी होती आणि तिचे आतले कपडे मला स्पष्ट दिसत होते. मी हे बाहेर उभी राहून सर्व पाहत होती.
मग ताई जीजूंना म्हणाली, अरे आप सोए नहीं? त्यावर जीजू म्हणाले, आरती, मुझे नींद नहीं आ रही थी. जीजूंना म्हणाली, चलो मैं तुम्हें खेलकर सुला देती हूँ. माझी आतुरता हे कोणता खेळ खेळतात ते पाहण्याची झाली होती. मग ताईने जीजूंना घट्ट मिठीत घेतले आणि बेडवर झोपवले. आता जीजू ताईच्या वेगवेगळ्या ठिकाणी जोरजोरात स्पर्श करत होते आणि ताईही त्यांना साथ देत होते. पण इकडे माझी कंडिशन त्यांना पाहून खूपच खराब झाली होती. मला तर असे वाटू लागले होते की हा खेळ मी जीजूसोबतही खेळायला हवा, पण जीजू माझ्यासोबत खेळतील का याचाच विचार मी त्यांच्याकडे पाहून करत होते. आता ताईने आपले ओठ जीजूंच्या ओठांवर टेकवले होते आणि जीजू त्यांचे कपडे बाजूला काढण्यात व्यस्त होते. आता ते दोघेही वेगळ्याच अवस्थेत खेळ खेळत होते. मग काही वेळाने जीजू ताईसोबत भरभरून प्रेम करू लागले. मग थोड्याच वेळात ताईही शांत होऊन जीजूंना मिठीत घेऊन झोपून राहिली. त्या दोघांचा खेळ पाहून माझी ही सिच्युएशन फारच खराब झाली होती. मला तर असे वाटत होते की आता जीजूंना बाहेर बोलावून हा खेळ खेळावा, पण भीती वाटत होती म्हणून मी तोंड हात धुण्यासाठी बाथरूममध्ये गेले. आणि इकडे ताई व जीजू संध्याकाळी 5 वाजेला आरामात झोपून उठले. तेव्हा मी व आई बाहेरच ओठ्यानोट बसले होते. आमचे घरही लहान असल्यामुळे ताईसाठी आम्ही सर्व ॲडजस्ट करत होतो. मग ताईही केस विस्कळीत झालेल्या अवस्थेत आमच्याजवळ येऊन बसली. तेव्हा आई तिला म्हणाली, अगं आरती, डोक्यावर कंगवा तर फिरवायला पाहिजे होता, कसा अवतार झाला हे तुझा. तेव्हा ताई आईला म्हणाली, हो गं आई, दमले मी फार, हा माणूस सोडतच नाही. तेव्हा आई म्हणाली, झाली का शांतता का अजून बाकी आहे? तेव्हा ताई म्हणाली, इतक्या लवकर, आता तर सुरुवात झाली आहे, अजून भरपूर वेळ बाकी आहे शांतता मिळवायला. मी त्या दोघांकडे पाहून विचार करत होते, कोणत्या शांततेबद्दल आई तिला विचारत होती. आणि तेव्हा जिजूचा आवाज आला, अरे पूजा, इधर आना, थोडा काम है. ताई गेल्यावर मी आईला मुद्दामून विचारले, अगं आई, दुपारी ताई तर अगदी छान दिसत होती आणि आता काय झालं तिच्या केसांना? तेव्हा आई मला म्हणाली, अगं भारती, लग्नानंतर केस असे विस्कळीत होणे स्वाभाविकच आहे. तुझं पण लग्न होईल तेव्हा तुला कळेल की केस असे कशामुळे होतात.
एवढं बोलून आईही घरात गेली. मी त्याच ठिकाणी बसून जीजू व ताईच्या दुपारी पाहिलेला खेळ आठवू लागले. पण ताई व जिजूंचं त्या अवस्थेत पाहिलेलं चित्र डोळ्यासमोरून जातच नव्हतं. मला सतत जिजूंचाच आकर्षण वाटत होता. आता आईनेही आवाज देऊन मला किचनमध्ये बोलावले होते. रात्रीच्या स्वयंपाकाचा संच लावायचा होता. माझं कोणत्याच कामात चित्त लागत नव्हते. रात्रीला सर्वांचे जेवण झाल्यानंतर आता बाकीच्यांनी झोपायचं कुठं, हाच प्रश्न सर्वांसमोर येत होता. मग बाबा व आई हे सरळ काकांच्या घरी जाण्यासाठी निघाले आणि मी त्याच ठिकाणी उभी राहून विचार करत होते. तेव्हा आई मला म्हणाली, अगं चल, वेळ होतोय. तेव्हा मी आईला म्हणाली, आई, मला नवीन जागेवर झोप लागत नाही गं, मी तेच बाहेर झोपून राहील. तेव्हा आई मला म्हणाली, तू जर या ठिकाणी झोपलीस तर तुला व्यवस्थित झोपही लागणार नाही, कारण रात्रीला कोणाचा तर ना कोणाचा आवाज तुझ्या कानी नक्की येईल. त्यापेक्षा तू आमच्याजवळ झोप. तेव्हा मी आईला म्हणाली, अगं आई, मला कोणताच आवाज डिस्टर्ब करणार नाही, कारण दुपारी माझी झोप झाली नसल्यामुळे मला खूप झोप येत आहे. हे तुम्ही जा, मी बाहेरच्याच हॉलमध्ये झोपेल. माझे बोलणे ऐकून आई व बाबा हे काकांच्या घरी निघाले. गावात सर्व लवकर झोपत असल्यामुळे अगदी शांततेत वातावरण पसरलं होतं. आणि तेवढ्यातच रूममधून जीजू हे बाहेर आले आणि त्यांनी मला खाली गादीवर झोपलेले पाहून ते म्हणाले, अरे भारती, ऐसे नीचे क्यों सो रही हो तुम? अंदर अपनी दीदी के पास सो जाओ, तुम्हारी जगह मैं सो जाता हूँ. त्यावर मी जीजूंना म्हणाली, अरे नहीं नहीं जीजू, आप अंदर ही सो जाओ, मैं यहाँ बाहर ही ठीक हूँ. मग मी जीजूंचा हात पकडला आणि ते मला रूममध्ये घेऊन आले. मग ते ताईला म्हणाले, आरती, तुम और भारती यही सो जाओ, मैं बाहर सो जाता हूँ. तेव्हा ताई माझ्याकडे तिरकस डोळे करून पाहत होती आणि तिच्या चेहऱ्यावर संतापही स्पष्ट दिसत होता, जणू मी तिची एखादी वस्तू चोरून घेतली असावी असं. मग ताईच मला म्हणाली, भारती, तू का नाही गेलीस आई बाबांसोबत काकांच्या घरी झोपायला? उगाच डिस्टर्ब करायला थांबलीस या ठिकाणी. तेव्हा मी ताईला म्हणाली, अगं ताई, मी तुला डिस्टर्ब केलं सुद्धा नाही. जीजूच मला आत घेऊन आले आणि हा काकांच्या घरी मला अजिबात झोप लागली नसते म्हणून मी गेली नाही.
ताई संतापच मला म्हणाली, झोप आता माझ्याजवळ. आमच्या दोघांमध्ये येऊन काय भेटलं? तिला काय जणू अगोदरच वेळ कमी आहे, त्या माणसालाही सुट्टी कमी मिळते आणि मध्ये मध्ये तू लग्न झालेल्या जोडप्याला डिस्टर्ब करायला येते. ताई स्वतःचीच बडबडत होती. मग तेव्हा जीजूही रूममध्ये आले आणि हातात शॉल घेऊन ते बाहेर झोपण्यासाठी गेले. मग त्यांच्या मागोमाग ताईही गेली. ती जीजूंना म्हणाली, अजी सुनते हो, आप क्यों बाहर आ गए? भारती को ही यहाँ सोने देना चाहिए था, फिर हमारा मिलना अधूरा रह जाएगा. आपकी छुट्टियाँ भी अभी कम बची है, फिर आप चले जाएंगे तो मुझे बहुत याद आएगी आपकी. आप जब तक मेरे पास हो तब तक मैं पूरा वक्त आपके साथ बिताना चाहती हूँ. तेव्हा जीजू ताईला म्हणाले, अरे आरती, मैं पूरा दिन तुम्हारे सामने ही रहता हूँ और मैं जब तक यहाँ हूँ तब तक तुम्हारे साथ ही रहूँगा. तुम उसकी चिंता मत करो, बस मैं जो कहता हूँ वह ध्यान से सुनो. बाहर बहुत ठंड थी, इसलिए मैंने भारती को अंदर सोने के लिए बोला था. रही बात तुमसे मिलने की, खाली दरवाजे की कड़ी रात के समय में मत लगाना. मैं कभी भी तुम्हारे पास आकर तुमसे भर भर के प्यार करूँगा. जीजूचं असं बोलणं ऐकल्यावर ताईने त्यांना घट्ट मिठी मारली आणि आपले ओठ त्या दादीच्या ओठांवर टेकवले. आता ताई माझ्या शेजारीच येऊन झोपली होती. मलाही खूप झोप लागत असल्यामुळे माझेही डोळे लागले होते. आता रात्रीचे 2 वाजले असावेत. मी व ताई ज्या बेडवर झोपले होते तो बेड झोक्यासारखा हलू लागला होता. त्यामुळे माझे घट्ट लागलेले डोळे अचानक उघडले. पण मी अशा प्रकारे का हलत होते याची मला कल्पना सुचत नव्हती. मग जेव्हा डोळे चोळून मी आजूबाजूला पाहिले तेव्हा मी समोरचे दृश्य पाहून आश्चर्यचकित झाले, कारण बाहेरून येणारा लाईटचा प्रकाशात जीजू व ताई हे एकमेकांजवळ त्याच बेडवर झोपले होते आणि जीजूंनी अगोदरच ताईच्या अंगावरचे कपडे बाजूला काढून ते ताईसोबत भरभरून प्रेम करत होते. त्यांचे हे दृश्य पाहून माझ्याही अंतर्मनात वेगळीच तरंग निर्माण होऊ लागली होती. माझ्याही मनात जीजूंनी ही मला अशाच प्रकारे भरभरून प्रेम करावे अशी इच्छा जागृत होत होती.
एका तासानंतर ताईने जीजूंसोबत मनसोक्त आनंद लुटला. त्यानंतर ती शांत झाली आणि अंगावर चादर पांघरून ती झोपली. पण माझी बेचैनी अधिकच वाढली होती. माझ्यानेही कंट्रोल होत नव्हतं. मलाही जीजूंचा सहवास कोणत्याही परिस्थितीत हवा होता. ताई अगदी शांततेत झोपली होती आणि मला अजिबात झोप लागत नव्हती. आता रात्रीचे 3 वाजले होते. घरात सर्वत्र अंधार होता आणि त्याच वेळेस मी रूममधून बाहेर येऊन जीजू काय करत आहे ते पाहण्यासाठी आली. जीजू हातात मोबाईल घेऊन त्यात वेगळाच व्हिडिओ पाहून आपल्या शरीरावर हात फिरवत होते. त्यांना असं करताना पाहून माझी इच्छा त्यांना डायरेक्ट मिठीच मारण्याची होत होती. पण काही वेळ मी स्वतःवर कंट्रोल करून त्यांच्या समोरूनच बाथरूमच्या दिशेने जाऊ लागले. काही वेळानंतर मी जेव्हा बाथरूममधून बाहेर आले आणि झोपण्यासाठी परत रूममध्ये जाऊ लागले, त्याचवेळी जीजूंनी मला आवाज दिला आणि ते मला म्हणाले, "भारती, तुम सोई नहीं, नींद नहीं आ रही है क्या?" तेव्हा मी जीजूंना म्हणाले, "सच में जीजू, नींद आ नहीं रही है." जीजूने बनियान घालूनच बसले होते. तेव्हा मी त्यांना म्हणाले, "आपकी पर्सनॅलिटी काफ़ी अच्छी है जीजू." तेव्हा जीजू मला धन्यवाद म्हणाले आणि त्यांनी माझा हात पकडून मला त्यांच्या शेजारी बसवले. "तुम इतनी खामोश क्यों रहती हो? कुछ बोलती क्यों नहीं? बाकी की सालियाँ तो अपने जीजा जी से हंसी मजाक करते कितनी खुश रहती है और तुम?" मग मी जीजूंना म्हणाले, "जीजू, जब से तुम और दीदी यहाँ आए हो तब से मेरे चेहरे की हंसी ही गायब हो गई है. मैं जहाँ भी जाती हूँ, जो भी काम करती हूँ, हर वक्त मुझे आपका ही चेहरा नज़र आता है." तेव्हा जीजू मला म्हणाले, "अरे भारती, मैंने तुम्हारे साथ ऐसा क्या काम किया जो तुम्हें मेरे बिना रह भी नहीं सकती?" त्यावर मी जीजूंना म्हणाले, "आपने मेरे साथ कुछ नहीं किया, मगर जो आपने दीदी के साथ किया है वह देखकर मेरे भी दिल में कुछ कुछ पाने की हलचल मच रही है." मग जीजू मला म्हणाले, "तुमने मुझे तुम्हारी दीदी के साथ ऐसा क्या करते हुए देखा जो तुम भी उस चीज़ को पाने की उम्मीद रख रही हो?" आता मी जीजूंना सगळं मन मोकळेपणाने सांगू लागली.
सबसे पहले तो मैंने आपको जब नहाते हुए देखा था, तभी आप मेरे दिलो दिमाग में छा गए थे और दो तीन बार आपने जब आपके ओठ दीदी के ओठ पर रखकर जिस तरह से भर भर के प्यार किया, तब से मेरे पूरे शरीर में आपको पाने की सनसनी छा गई है. जीजू, आप कुछ भी करके मुझे दीदी की तरह ही खुश कर दो, बाकी मेरी कोई आपसे इच्छा नहीं है. मग जीजू मला सांगू लागले, भारती, उस काम के लिए तुम अभी बहुत छोटी हो. जब तुम्हारी शादी हो जाएगी, वही मज़ा और आनंद तुम अपने पति से भी ले सकती हो. मेरे हाथों से कुछ उल्टा पुल्टा हो गया तो बहुत गलत बात हो जाएगी. समाज में और रिश्तेदारी में हम दोनों का नाम बदनाम हो जाएगा. मग मी जीजूंना बोलले, फिर आप दीदी के साथ जब ऐसा काम करते हैं तो बदनाम होने का डर आपको नहीं लगता है? मग जीजू मला समजून सांगू लागले, अरे पगली, मियाँ बीबी का रिश्ता एक अलग रिश्ता होता है. पूरे संसार में शादी उसी के लिए की जाती है ताकि अपना वंश आगे बढ़े. त्यावर मी जीजूंना म्हणाले, मुझे भी कुछ उसी तरह का आनंद दिला दो और किसी को पता भी न चले, ऐसा काम अगर हो सकता है तो कर दो जीजू, प्लीज़. मी डायरेक्ट जीजूंचा हात माझ्या हातात घेतला आणि त्यांच्या विनवण्या करू लागली. तेव्हा जीजू मला म्हणाले, सबसे पहले जिस रूम में तुम्हारी दीदी सो रही है, उस रूम के दरवाजे की कुंडी बाहर से लगाओ. आओ, फिर बाद में मैं तुम्हें समझाता हूँ पति और पत्नी का रिश्ता कैसे रहता है. मी जीजूंच्या शेजारीच बसले होते आणि माझे दोघेही हात त्यांच्या हातात होते. ज्याप्रमाणे त्यांचे शरीर आतून कडक होते, तसेच त्यांचे हातही अगदी कडक होते. पण जीजू अजूनही तसं ताईसोबत करायचे तसं काहीही करत नव्हते, पण माझ्याशी वेगवेगळ्या गोष्टीवर गप्पा करत होते. मग मी जीजूंना म्हणाली, जीजू, जल्दी से करो ना वो चीज़ आप दीदी के साथ करते हो वही. त्यावर जीजू मला म्हणाले, भारती, मेरी बात को समझो, अगर थोड़ा सा भी गलत कदम हो गया ना, बहुत बड़ी गडबड हो जाएगी. मग मी मागच्या पुढचा काही विचार न करता माझे ओठ जिजूच्या ओठांवर टिकवले आणि त्यांचे दोघेही हात माझ्या त्या ठिकाणी स्पर्श करायला लावले.
आता जीजूंना ताईपेक्षा माझ्यामध्ये खूप मजा येऊ लागली होती. म्हणून आम्ही दोघांनी अर्ध्या तासापर्यंत एकमेकांच्या ओठांचा रस चाखला आणि हळूहळू आमच्यात अंगावरील कपडे बाजूला करून आम्ही सकाळी 5 वाजेपर्यंत एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले. तेव्हा मला कळाले की लग्नानंतर नवरा बायकोमध्ये संबंध कोणत्या प्रकारे असतात आणि त्या संबंधामुळे एकमेकांना कसा आनंद मिळू शकतो. आता जीजू नाही माझी सवय झाली होती. जोपर्यंत जीजू आमच्या घरी होते तोपर्यंत रोज रात्री ताई झोपल्यावर ते माझ्यासोबत आनंद घेण्यासाठी माझ्याजवळ येत असे. आता जीजूंचीही सुट्टी संपली होती. ते परत त्यांच्या ड्युटीवर गेले होते. इकडे मी व ताई नेहमीप्रमाणे दोघंही पुढच्या हॉलमध्ये झोपू लागले होते. पण रात्री ते ताईशी फोनवर बोलत होते. मग ताई झोपल्यावर मी त्यांना ताईच्याच मोबाईलवरून व्हिडिओ कॉल करून त्यांना व स्वतःला आनंदित व शांत करत होते. अशा प्रकारे जीजूचे लग्न तर ताईशी झाले होते, पण जीजू हे आनंदित व खुश माझ्याजवळ राहत होते.